कसं काय, बरं आहे ना? काय मला ऐकायला आलं नाही काय राव? नमस्कार म्हणाय पण कंजूसगिरी करता. मी आहे सदा सदाशिव वरतोंडकर. माझं नाव जरी वरतोंडकर असलं तरी मी खाली मान घालूनच चालतो. मी लय वैतागलो बघा. आणि तुम्ही म्हणाल का रे बाबा एवढा वैतागलेस, असं काय झाल्या? हो मंडळी, तुम्हाला मी काय सांगू राव, मी पस्तीस वर्षाचा घोडा आल्या, अजून माझं लगीन झालं ना. लगीन झालं नसल्यामुळे कोणी मला जवळ बी घेना. जवळ बसलं की म्हणतात मला उठ इथून. एवढा अपमान तर गाढवाचा बी कोणी केला असेल असं झालं राव. अवघड जागीचं दुखणं सहन बी होईना व सांगता बी येईना. बरं ते जाऊन द्या, तुमच्या बघण्यात आहे का एखादी मुलगी? कसली बी चालेल, उपाशी आहे म्या. नाही नाही तसं नाही, कोणी हाताने खाऊ घालेलं नाही ना, त्या अर्थी म्हणालो. तुम्ही आगळा अर्थ काढू नका. मला लगीन करायचंय पण कोणी पोरगीच देणार राव? सारं देवदा गाव, आगले गाव, गव्हाणे गाव पालती घातलं, कोणी पोरगीच देणार राव? सारा लांजा तालुका पिंजून काढला. शेवटी नवलाई देवला साकडं घातलं. एवढंच काय, चव्हाट्याला देखील नारळ दिला. नंदीच्या कानात सांगलं माझं लगीन जमू दे, तुला दररोज बेल होईल. खरं सांगू तर मुलींची संख्याच कमी होत चालली बघा. ज्याला त्याला वंशाचा दिवा पाहिजे. काय चाटायचा आहे तो वंशाचा दिवा? म्हातारपणी आई बापाला बायकोचे ऐकून घराबाहेर काढतात ही पोरं, म्हणून पोरीच बऱ्या. कधी कळणार तुम्हाला हे? ह्या वंशाच्या नादात स्त्रीभ्रूण हत्या वाढतच चालल्यात बघा. हे थांबलं पाहिजे. शाळेत पोरं रॅली काढून ओरडून ओरडून सांगणार, स्त्रीभ्रूण हत्या थांबा, स्त्रीभ्रूण हत्या थांबा. मला म्हणायचंय जग चंद्रावर चाललंय आणि आपण मात्र वंशाचा दिवा वंशाचा दिवा करत बसलोय. अहो मंडळी, असं कोणतं क्षेत्र आहे जिथं मुली मागत नाही? मुली पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या क्षेत्रात काम करतात.
अरे सदा, एवढं पाणी ठेवतोय, आपल्या जायचं की नाही मुलगी बघायला?
अरे किती मुली बघशील, झालं की तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला ना तुला बघितलं ना मुलगी. तू काल काय बोलला होतास ना, उद्या घरी ये, उद्या एरवंड्याला मुलगी बघायला जायचंय, तू विसरलास की काय?
हो विसरलोच होतो की ते काय होतंय माहितीये का, रात्रीची झोपच येत नाही म्हणून असं होतंय.
अरे जरा दमान घे, सबर का फल मीठा होता असं म्हणतात ना.
अरे दोस्ता, कवर सबर करू.
बरं चल लवकर, लांब जायचं, यायला जायला उशीर होईल. एकतर दिवस मावला की एकतर मला काही दिसत नाही.
नमस्कार मंडळी. नाही, अ साहेब, ओ साहेब ऐकता का जरा? हा जरा पत्ता सांगता का?
नॉनसेन्स मला मेल नाही.
ओ साहेब, का मारलं त्याला?
काय नाही, बायकोचा राग काढू त्याच्यावर. मी म्हणालो सकाळी चहा करू दे, ती म्हणाली घ्या करू, तुझा माणूस आहे का कायदा म्हणून याला आणलं.
काय विचित्र लोक आहे ती. असं कोणाला पत्ता विचारलं मारतं का कानाखाली? मारायचंच होतं याला माहित ना, याचं नावच कानफडे आहे.
अरे सदा, ही बघ, ही म्हातारी माणसं जरा बरी दिसताय. जरा जुन्या ते सोनं असं म्हणतात ना, यांना विचारूया, यांना माहित असेल ना, विचारूया.
अरे माझ्या दोन सुना, त्या एक बी कामाच्या नाही बघ. दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून असतात. त्या मोबाईलनी लय वैताग दिलाय बघ.
आपल्या जमान्यात असं काही नव्हतं बघ. माझ्या नातवा नातवाचं के जी मध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. मागच्या वेळेस काय ऍडमिशन मिळालं नाही, यावेळेस मिळेल असं वाटतंय. माध्यमिक शाळेत छान छान उपक्रम असतात. वक्तृत्व स्पर्धा काय, चित्रकला स्पर्धा काय, निबंध स्पर्धा काय. बारा जानेवारीला तर लई मोठा कार्यक्रम असतो. माझ्या नातवासाठी मी तिथंच ऍडमिशन घेणार आहे.
होय होय, मी बी ऐकलंय, मस्त शाळा आहे ती.
मामा, हे हनुमंतराव आंगले कुठे राहतात?
काय काम पडलंय त्यांच्याकडे?
मुलगी बघायला चाललोय त्यांच्याकडे.
हो, बरं बरं जावा, नशीब चांगलाय तुम्ही.
अहो पत अहो पत्ता तर सांगा.
सांगतो हा, असं थो- समोर जावा, तिथून उजवीकडे वाला, तिथून तिथून पुढे एक चौक लागेल, तिथून डावीकडे वाला, तिथे एक म्हशीचा गोठा लागेल, तिथून उजवीकडे वाला, तिथे मी भेटेल आणि परत मला विचारा.
अहो मा अहो मामा, माहित नव्हता तर नाही म्हणा की राव, असं फिरवता का आम्हाला?
अहो चेष्टा केली, मस्करी कर- करायची सवय आहे मला. घरी घरी बाय बायकोसोबत हेच करतो, दुसरं काही काम धंदा नाही ना. या वयात जरा बरं वाटतं. असो, तुम्हाला त्या हलव्याचं घर पाहिजे वय? हे बघा, सरळ जावा, हिनी बघते सदा त्याचा मोठा बंगला आहे बघ.
लय उपकार झाले मामा तुमचे.
काय बोलतो?
अहो मामा, नमस्कार करतो. देव करो देवानं तुम्हाला लगेच सुचलावं.
काय बोललास वय?
अहो मामा,
म्हातारीची चेष्टा नव्हतीस की काय?
तसं नाही मामा, दे- देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली.
मग ठीक आहे.
अरे लेका मुरली, आलं बघ एकदाचं घर.
बंगला तर लय मोठा दिसतोय ना, नशीब लय.
कोण आहे का घरात? मामा, मामी, कोण आहे का घरात?
अहो, असं दारासमोर नाही ओरडू जाऊ नका, भाकरी तुकडा नाही, पुढे जावा.
मुरली, हे तर आपल्याला भिकारी समजून राहिले.
अरे, एवढा मोठा अपमान!
जाऊन दे रे, गरज आपल्याला आहे, उपाशी आहे ना. आम्ही भिकारी नाही, हनुमंतराव इथेच राहतात का?
हो, ते भिकारी नाही, ते आपल्या दिकूला बघायला पाहुणे आलेत. त्यांना आत ठेवती जेव्हा जास्त ताटाकडून बाहेर असं तिथे पटकन सांगा, माझ्याकडे वेळ नाही. माझ्या मोठ्या माझ्या मोठ्या पोरग्याचं ऍडमिशन मोठ्या शाळेत करायला यायचं, पटकन सांगा, माझ्याकडे वेळ नाही. त्यांना निळ्या डोरमधलं पाणी पाजून बाहेर बसव. तुम्हाला मालकाने तुम्हाला मालकाने उमऱ्यापाशी थांबायला सांगितलं आहे.
नमस्कार, नमस्कार मामा, नमस्कार.
तुझा नमस्कार राहू दे, आधी तू कोण आहेस ते सांग.
मी पारूबाईचा लेक सदा. माझी आई म्हणाली तुझा मामा येतो, पण तुमची पोरगी पसंत करायला तिने पाठवलं आहे मला.
बरं बरं,
हा कोण?
हा माझा जीवा भावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा बरा दिसतो.
तसं करू नका मामा, याचं पोट भरून झाल्या.
म्हणजे रे
याचं लगीन झालंय, मला करायचंय.
असा पिसाळल्यासारखं काय करतो? माझी पोर नाजूक आहे.
अहो तेच तर बघायला आलोय, दाखवा ना.
चंद्रा, अगं चंद्रा, मुलगी बघा पाहुणे आले. अरे माकडा, माझी बायको आहे ती, तुझ्या खांद्यावर टिकतोय. तुला काय सार्वजनिक काही मालमत्ता वाटली की काय?
म्हणजे माझ्या सासूबाई का लय मेंटेन केली की त्यांनी.
बुरजाल्या, तिला झाडावर चढू नको. चंद्र्या, तुला किती वेळा सांगितलं असं नट्टपट्ट करत जाऊ नको, लोकांचा गैरसमज होतो.
जावा तिकडे, या म्हाताऱ्याला जरा सुद्धा कौतुक नाही बायकोचं. माझं नशीबच फुटकं, असा म्हातारा मिळाला.
असं काय करतेस चंद्रा? तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो, तू माझी रंभा आहेस रंभा.
इश्श, हे म्हातारा बी आता रंगात आलंय दिसतंय.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझी रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा.
माफ करा मला, तुमच्या डोळ्यातले पाणी फुटणारे संसार पाहून भारावून गेलो होते मी. मला वाटलं तुम्हीच मुलगी आहात.
म्हणजे मी काय तुला काय म्हातारी वाटले काय?
मामी चिडू नका, मला तसं म्हणायचं नव्हतं.
तू काय माझा संसार मोडायला आलास की काय? तुला ज्वारीच्या पोते घालून ठेवशील नाही तर गॅस वर बसली.
ओ मामा, मला ज्वारीचा पदर घालून ठेचा नाही तर गॅसवर बसवा, पण मुलगी दाखवा.
बोलवते हा. दीपिका, ए दीपिका, बाहेर ये.
माझी
कोण बदल म्हणाला?
अहो मामा, बाजलं नाही कोण, मला वाटलं दीपिका बाजूला बोलवतात.
माझी पोरगी आहे ती, दीपिका आंधळे. आले आले, जरा दम धरा.
ही बघा माझी पोरगी दीपिका. वा मामी वा, तुमची पोरगी बी लय भारी आहे. मला जबर आवडली तुमची पोरगी. तुला आवडली म्हणून काय तू लगीन करशील? तोंड बघत का आरशात? माझ्या.